दादा, नेमकी काय घटना घडली आहे आणि तुमची मागणी काय आहे?
आमचे चुलत बंधू आहे कैलास गुलाब पवार यांचा मांजरेवाडी येथे अ, खून झालेला आहे. ते आमच्या माझ्या स्वतःच्या सासूचं मयत झालं होतं. त्या मयतासाठी ते तिथं पाहुणे म्हणून, नातेवाईक म्हणून सगळेजण आले होते. आमच्या रिवाजाप्रमाणे आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि चहा पाणी घेऊन परतत होतो. तेवढ्यात मागं ही भांडणं झाली आणि भांडणं एवढी टोकाला जाईल याची काही कल्पना नव्हती. परंतु एवढा मोठा आघात झाला तो त्याची लहान लहान मुलं आहेत, एकदम लहान लहान मुलं, कोणत्याही प्रकारचे त्यांचं असं वैयक्तिक काही दुश्मनी किंवा काही याच्या माध्यमातून त्यांनी केलं आहे का काही ते सांगता येणार नाही. पण हे शंभर टक्के आरोपी आहेत, हे आम्हाला शंभर टक्के डिपार्टमेंटनी पकडावं अशी आमची डिपार्टमेंटला शंभर टक्के विनंती आहे. कारण आमचा समाज एक थोडासा छोटासा गरीब समाज आहे आणि आमच्या समाजात जर असे घाणेरडे कृत्य करणारी लोक जर असतील तर त्यांचा आम्हाला उपयोग नाही. आम्हाला फक्त कायद्याने न्याय मिळावा एवढी आमची शंभर टक्के समाजाच्या वतीने, त्याच्या कुटुंबाच्या वतीने.
त्यांच्यावर हल्ला करताना कोणी पाहिले का? त्यांच्यावर हल्ला करताना कोणी पाहिले?
हा, तिथं बाकीची लोक होती त्या ठिकाणी, फक्त मी थोडासा नेमका अगोदर आलो होतो.
बरं.
माझी सासू एक्सपायर झाली ना, त्यामुळे मला ते थांबता आलं नाही.
दादा, बा या हल्ल्याचं कारण काय असू शकतं नेमकं, कशावरनं झालंय?
हल्ल्याचं कारण आता आता तरी अस्पष्ट आहे, कारण की त्यांची किरकोळ मागं काही त्यांची कुरबुर झाली असेल, पण वैयक्तिक ठोस असं फार मोठं काही कारण नव्हतं. फक्त त्यांना त्यांचा तो पेशा म्हणून त्यांनी ह्या हे कृत्य केलेलं असणार आहे.
हल्ला कशाने केला?
हल्ला आता इथं आल्यानंतर कळालं का ते चाकूनी त्याच्यावर हल्ला झालेला आहे. इथं छातीत एक वार आहे, इथं खवाट्याला, डाव्या खवाट्याला फार मोठा.
म्हणजे ते चाकू बाळगणारे सराईत गुन्हेगार होते का?
हो, कंपल्सरी, कारण त्यांच्याकडे आता आम्हाला कळालं आणि त्यांचा पाठलाग केला तिथल्या मांजरवाडीच्या ग्रामस्थांनी, तवर त्यांच्याकडे एक पिस्तूल होतं म्हणले, त्यामुळे ती लोकं सुद्धा मागं पळाली.
काय नाव होती त्यांची नक्की?
त्यांचं तो एक सुनील पवार म्हणून आहे आणि त्याचे दोन बंधू होते, सुनील मारुती पवार असं त्यांचं पूर्ण नाव आहे.
पूर्ण नाव काय आहे?
गाव गाव कोणतं?
गाव?
ते केंदूरला राहतात.
आणि त्यांचा व्यवसाय काय?
त्यांचा व्यवसाय लोहार काम करणारीच आहेत मंडळी ती.
हां, पण तिकडे गुंडगिरी करतात का ते?
म्हणजे आता आम्ही ऐकून आहे का त्यांना ते तो छंद आहे शंभर टक्के गुंडगिरी करायचा.
बरेचसे गुन्हे दाखल आहेत.
बरेचसे त्यांना त्यांच्या नावावर इथं police स्टेशनला कंप्लेंट पण आहे.
ज्यांचा खून झाला त्यांचं वय, नाव आणि
हा, त्यांचं ज्यांचा खून झाला आहे त्यांचं नाव आहे कैलास गुलाब पवार, वय अडतीस एकोणचाळीस वर्षाच्या दरम्यानचं वय आहे.
सदोतीस अडोतीस सदोतीस अडोतीस.
त्यांचा व्यवसाय काय होता?
त्यांचा व्यवसाय लोहारकाम आणि मशीनचा व्यापार होता. लहान लहान दोन मुलं, एक मुलगी आहे, पत्नी आहे, आई वडील आहे, एक भाऊ आहे त्यांच्या मागं. पण त्यांच्या कुटुंबावर फार मोठं दुःख कोसळलंय.
घटना किती वाजता आणि कुठं घडली?
घटना साधारणतः एक दीडच्या दरम्यान तिथं घडली असेल, एक दीडच्या दरम्यान, एक दीड दोनच्या दरम्यान.
तिथं म्हणजे मांजरवाडीला.
हो,
मांजरवाडीमध्ये कुठे स्मशानभूमीजवळ
नाही, मांजरवाडीच्या स्मशानभूमीनंतर आम्ही त्या मा- मा- आजींचा अंत्यविधी करून हॉटेलवर गेलो होतो आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोरा चहा घेण्यासाठी. तिथं चहा घेतला, बरेचसे पाहुणे रिटर्न निघाले होते. मागं ही घटना घडली.
नारायणगाव पोलिसांकडनं कशा स्वरूपाचं सहकार्य तुम्हाला लाभतंय?
नाही, नारायणगाव पोलिसांकडनं आतापर्यंत तर शंभर टक्के थोडंसं आम्हाला कॉपरेटिव्ह सहकार सह- सहकार्य मिळालेलं आहे आणि आमची पोलिसांना पुन्हा पुन्हा विनंतीची मागणी आहे का त्या आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेण्यात यावं.